नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजनाच्या नवीन व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. तर आता सरकारने आणखी एक योजना आणलेली आहे. तर त्या योजनेमध्ये महिलांना 7,000 रुपये मिळणार आहे. तर ते कोणती योजना आहे याच्या संदर्भात आपण संपूर्ण माहिती ह्या व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहोत. तर LIC Vima sakhi yojana Maharashtra सरकारने 2024मध्ये चालू केलेली आहे. यामध्ये बहिणींना 7,000 रुपये महिना मिळणार आहे. तर या संदर्भात आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर विमा सखी योजना नेमकी काय आहे? तर मित्रांनो, मैत्रिणींनो आणि भगिनींनो, विमा सखी योजना ही LICची भारतीय जीवन विमा महामंडळाची एक महिलांसाठी सुरू केलेली एक खास योजना आहे. या योजनेची घोषणा 9 डिसेंबर 2024मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली हरियाणा येथे करण्यात आली होती. या योजनेचे उद्देश ग्रामीण भागातील महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवणे, त्याचबरोबर स्वतःच्या पायावर उभं करणे या योजनेचा मेन उद्देश आहे. तर या योजनेमध्ये प्रशिक्षण आणि टायफेंट्स किती मिळणार आहे? तर तुमचं प्रशिक्षण चालू असताना तुम्हाला यामध्ये टायफेंट्ससुद्धा दिली जाणार आहे. तर योजनेअंतर्गत महिलांना 3 वर्षाचे विशेष प्रशिक्षण दिले जाणार आहे. त्याचबरोबर महिलांना
LICने महिलांसाठी एक खास योजना सुरू केली आहे, विमा सखी योजना. या योजनेअंतर्गत महिलांना दरमहा मिळणार आहे 7,000 रुपये आणि त्याचबरोबर कमिशनसुद्धा मिळणार आहे. तर चला जाणून घेऊया संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये.
तर पहिल्या वर्षी महिलांना दरमहा 7,000 रुपये टायफेंट मिळणार आहे. दुसऱ्या वर्षी महिलांना 6,000 रुपये मिळणार आहे आणि तिसऱ्या वर्षी महिलांना दरमहा 500 रुपये टायफेंट्स मिळणार आहे. म्हणजेच एकूण 3 वर्षामध्ये महिलांना या योजनेमध्ये 2 लाख रुपये रक्कम महिलांना दिली जाणार आहे. त्यानंतर या योजनेचे कमिशन आणि उत्पन्न काय आहे ते देखील जाणून घेऊया. तर या योजनेचे तुम्हाला कमिशनसुद्धा मिळणार आहे. हेच नाही तर या काळामध्ये महिलांना LIC policies विकवतात, तर त्याचे कमिशनसुद्धा मिळतात. फक्त पहिल्या वर्षी महिलांना 78,000 रुपये कमिशन मिळू शकतात. त्यामुळे याचा एक चांगलं उत्पन्न तयार होतं. त्यानंतर प्रमाणपत्र आणि नोकरी. प्रशिक्षण पूर्ण झाल्याच्या नंतर महिलांना विमा सखी असं प्रमाणपत्र दिलं जातं. तसंच त्याच LICमध्ये एजंट म्हणून कोडसुद्धा दिले जातो. त्यानंतर त्याच ऑफिसमध्ये विमा एजंट म्हणून कामसुद्धा करू शकतात. स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याची ही उत्तम संधी आहे. यासाठी अर्ज कसा करायचा ते जाणून घेऊया. जर तुम्हाला ही योजना आवडली असेल आणि तुम्हीही विमा सखी योजना मध्ये इच्छुक असाल तर तुम्ही LIC अधिकृत वेबसाईटला भेट देऊन ऑनलाईन अर्जसुद्धा देखील करू शकता. अर्ज करताना तुमचे ओळखपत्र, बँक डिटेल आणि शिक्षण प्रमाणपत्र यामध्ये तुम्हाला जोडायचे आहे. तर मित्रांनो, ही होती LIC सखी विमा योजना. या योजनेमध्ये आई, बहीण, मैत्रीण यांना देखील तुम्ही योजनाची माहिती शेअर करू शकता. योजनेचा फायदा घ्या आणि महिलांना स्वावलंबी बनवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. असाच आमच्या या चॅनलवरती तुम्हाला नवनवीन व्हिडिओ मिळणार आहे, नवीन योजनेची माहिती मिळणार आहे. तसेच आमची स्वरा MH21.com ह्या वेबसाईटला व्हिजिट करा आणि तेथे तुम्हाला नवीन नवीन येणाऱ्या योजनेची माहिती देखील वाचायला मिळणार आहे. आणि ह्या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वरा MH21, Swara आणि Sangharsh Yoddha ह्या यूट्यूब चॅनलला तुम्हाला सरकारी योजना, सरकारी नोकरी या संदर्भाची संपूर्ण माहिती मिळणार आहे.